लोणी काळभोर गाव व रामदरा शिवालय यांना जोडणारा पूल हा जलसंपदा विभागाकडून रविवारी तेरा जुलै रोजीच अवजड वाहनांसाठी बंद करण्यात आला आहे. मात्र या पुलावरून अवजड वाहतूक पुन्हा एकदा सुरू झाली असून एखादी दुर्घटना घडली तर त्याला जबाबदार कोण असणार आहे, असा सवाल नागरिकांकडून उपस्थित केला जातोय. लोणी काळभोर येथील ग्रामपंचायतीच्या हद्दीतील प्रसिद्ध तीर्थक्षेत्र असलेल्या रामदरा परिसराकडे जाणारा व साठ वर्षापूर्वी तयार करण्यात आलेला नवीन मुठा कालव्यावरील पूल हा अखेरची घटका मोजतोय. ऐन वर्दळीच्या ठिकाणी असलेल्या या पुलावरून दररोज सुमारे पाच हजार नागरिक ये जा करत आहेत. त्यामुळे या पुलाची तातडीने दुरुस्ती करण्याची गरज आहे. मात्र आतापर्यंत शासकीय पातळीवर त्या संदर्भात फक्त छातुरमातुर उपाययोजना केल्या जात आहेत, तर कायमस्वरूपी ठोस उपाययोजना कधी होणार हे कुठलेच शासकीय खाते सांगत नाही. पुणे सोलापूर महामार्गावरील लोणी काळभोर ग्रामपंचायतीच्या हद्दीत डोंगराच्या पायथ्याशी महामार्गावरून सात किलोमीटर अंतरावर तीर्थक्षेत्र असणारे रामदरा वसले आहे. दर गुरुवारी, शनिवारी व रविवारी तसेच शासकीय सुट्टीच्या दिवशी येथे प्रचंड प्रमाणात गर्दी असते. तीर्थक्षेत्र रामदरा येथे जाताना खडकवासला धरण साखळीतील पाणी हवेली, दौंड व इंदापूर तालुक्यातील सहासष्ट हजार हेक्टर शेतीला पाणी पुरवठा करणाऱ्या नवा मुठा उजवा कालवा ओलांडून जावे लागते. या कालव्यावरील पूल एकोणीसशे पासष्ट साली बांधण्यात आलाय. साठ वर्ष वयाचा हा पूल आता कमकुवत झाला असून या पुलाचे बांधकाम पूर्णपणे ढासळले तर हा पूल कधीही पडू शकतो. त्यामुळेच एखादी दुर्घटना घडण्यापूर्वीच या ठिकाणी नवीन पूल बांधावा अशी मागणी आता नागरिकांकडून करण्यात येते.